हे पहा सकाळी 6चं वातावरण. तर आमच्या गावामध्ये ना शनी महाराजांची आरती चालू आहे आणि एकदम छान असं प्रसन्न वातावरण आहे. हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता इथं चहा उकळतोय सकाळी सकाळी.
तर आता इथं मस्त अशी दोडक्याची भाजी करू आपण. दोडके चिरून घेतले मी असे बारीक बारीक. तर आता दोडक्याची भाजी करायची. बघा असे बारीक दोडके चिरले. तर चला आता इकडं कढई पण गरम करायला ठेवली चुलीवरती.
कढई चांगली गरम झाली, त्यामध्ये 2 वागळ्या तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आहे ना ते तापल्यावर त्यामध्ये लसूण टाकला, जिरे टाकले 1 चमचा, 1 चमचा मोहरी टाकली. चांगले तडतडू दिले, म्हणजे चांगलं लालसर होईपर्यंत तळू दिलं जिरे मोहरी. आणि थोडी पाव चमचा आहे ना हळद टाकली. तर आता हे सगळं तळल्यानंतर आहे ना आता आपण चिरलेले दोडके टाकू. सर्व दोडके टाकून द्यायचे आणि मिठामध्ये जिरे मोहरीमध्ये चांगले परतून घ्यायचे. मीठ टाकायचं आहे थोडंसं, चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर चांगले परतून घ्यायचे 2-3 मिनटं. दोडके परतल्यानंतर आहे ना छान अशी चव लागते त्याचीवाली आणि भाजी एकदम टेस्टी लागती. तर अशी एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी तुम्हाला भाजी दाखवते. हिरव्या मिरच्या शेंगदाणे ना तेलामध्ये चांगले परतून घेतले होते, त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतले. तर थोडंसं पाणी टाकलं होतं बारीक करायला, थोडे म्हणजे पाणी टाकूनच वाटून घेतले असे चिकन थोडेसे थोडे सरभरीतच वाटेले. तर आता आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे आणि 10 मिनटं चांगली भाजी शिजू द्यायची आहे. तर भाजी चवीला एकदम छान लागते. हे बघा उकळी पण आली आहे भाजीला, थोडी पातळच केली मी बाजरीच्या भाकरीसंग खायला.
भाजी शिजली माझी, हे बघा मस्त अशी भाजी शिजली आहे. थोडीशी पातळच केली मी बाजरीच्या भाकरीसंग खायला, कारण पावसाळ्यामध्ये ना सगळ्याला बाजरीचीच भाकर खावीशी वाटते ना, त्यामुळे थोडी पातळच भाजी धरली मी. कारण ऊन म्हणजे हे दिवसच असे राहत्या का या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसात थंडीच्या दिवसात बाजरीची भाकर खावीशी वाटते ना, म्हणून. तर आता भाजी झाली माझी. तर आहे ना आमच्याकडं रात्री ना खूप पाऊस झाला, म्हणजे परतीचा पाऊस आहे ना हा सगळीकडेच आहे, तर आमच्या तिकडं पण झाला. काल आहे ना आम्ही बाजरीला धार दिली ते एक बरंच झालं, कारण पावसामध्ये ना सारखी तिला उघड झाप उघड झाप करावं लागायची. सारखी ऊन पडलं का वाळत घालायची आणि पाऊस यायला सुरुवात झाली का आभट आलं का लगेच झाकून द्यायची. तर काल सर्व आम्ही हे बाजरीचं काम आहे ना तर ते आवरून घेतलं आणि लगेच संध्याकाळी खूप पाऊस आला. तर म्हणजे पाणी तुंबेल वावरामध्ये, इतका पाऊस झाला. तर पावसाची पण आम्हाला गरजच होती, पण आपल्याला सगळंच लागतं, कामं बी लागतं, पाऊस बी लागतो. जर पाऊस आला तर आपण म्हणतो लय पाऊस आलाय. आणि हे बघा आमच्याकडे ना थोडं माशा पण आहे थोड्याशा, अशा अजून काय माशा गेल्या नाही का. आता आहे ना मी भाकरी करून घेते, नंतर परत तुमच्याशी बोलते. तर आज आहे ना 4-5 दिवसापासून आहे ना पावसानं थोडं काम आहे ना कमीच केलंय, कारण आहे ना दिवसभर ऊन पडतं आणि संध्याकाळी ना पाऊस येतो. पण म्हणजे पाऊस आल्यानंतर आहे ना थोडा वेळ 10-11 वाजेपर्यंत आहे ना काम हे करताच येत नाही मळ्यामध्ये. तर त्यानंतर थोडं थोडं सुकलं का मग काम करता येतं.
तर चला आता मी भाकरी करून घेते आणि त्यानंतर आहे ना भांडे घासायचे आणि मळ्यामध्ये जायचं आहे भुईमुगाच्या शेंगा काढायला. तोपर्यंत कसं पण सुकून जातं. तर चला आता काम आम्ही आलोय भुईमुगाच्या वावरात. इथं एवढा भुईमुग काढायचा आहे आता आम्हाला. तर चला आता आम्ही सुरुवात करतो भुईमुग काढायला. आम्ही मी आणि दीदी बरं का भुईमुग काढायला, आम्ही दोघी. विराज नाही आला, आम्ही दोघीची एक हात उपटली आहे, गवत पण आहे त्याच्यात भरपूर. आता बाकीचं उपटायचं आहे. मग दीदी उपटू राहिली.
या भुईमुगाच्या शेंगा खायला.
भुईमुगाला लाग पण बराचसाच आहे, <laughs> नसल्यापेक्षा बरा आहे.
बराच नसल्यापेक्षा बरं.
तर चला आता भुईमुग काढणी. तर आता आम्ही भुईमुग काढून घेतो, उपटून घेतो अजून एक हात, मग खुडतो. चला आता आम्ही दोघीच आहे. वारं पण खूप सुटलंय, ऊन पण खूप पडेल आहे, खूप कडक ऊन पडलंय. दीदीला कंटाळा पण आलाय, बोर झाली ती, बोर थकून गेली.
चला शेंगा खायला या भुईमुगाच्या. काहीच लाग नाही ह्या शेंगायला. पावसाळी केला म्हटलं खूप लाग असेल, पण काहीच लाग नाही. शेडचं बी आणलं होतं तरी आम्ही शेंगासाठी, पण काही लाग नाही. एखाद्या झाडाला चांगल्या येत्या, बाकी त्याला काहीच नाही. बघा असं चिखल येतोय, काही उपयोग नाही शेतकऱ्याचं, काहीच खरं नाही. एक तर मुंग्या बी खूप आहे, मुंग्या काम करू देत नाही, निसर्ग जगू देत नाही.
बापरे, मुंग्या आता इतक्या चावल्या ना आज, तर भुईमुगसुद्धा काढू द्यायना इतक्या मुंग्या आहे. तर खूपच मुंग्या चावल्या मला आज ते भुईमुगाच्या शेंगा काढता काढता. तर चला आज आहे ना पाऊस येण्याची पण खूप शक्यता आहे, खूप आभाळ आलं आहे, गरम पण खूप होतं आहे, ऊन पण खूप इतकं कडक ऊन पडलं आहे ना आज, तर नक्कीच पाऊस येणार आहे. आणि चला आता आम्ही ना पटपट भुईमुगाच्या शेंगा उपटून घेतो जेवढ्या येतील हातामध्ये तेवढ्या. त्यानंतर पाऊस जर आला तर परत शेंगा काढायचा खोळंबा होईल, चिखल पण येतोय शेंगांना, आधी पण पाऊस होऊन गेलेला आहे. तर चला
झाला आमच्या भुईमुगामध्ये. एक काम पाहिलं तर दुसरं काम लगेच राहून जातं. दुसऱ्यांदा निंदायला पाहिजे होतं पण निंदलंच नाही, काम खूप होतं त्यामुळे निंदलंच नाही.
तर हे बघा एवढ्या शेंगा उपटल्या आम्ही निम्म्या आणि निम्म राहिलंय. पातळ पण खूप होता भुईमुग, त्याच्यामुळं काय दोन आठीतच निम्मा झाला. आता आहे ना खुडून घेतो आम्ही शेंगा. या शेंगा आहे ना घमिल्यामध्ये खोडून घेतो, म्हणजे ताज्या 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 शेंगा राहत्या ना त्या खुडायला सोप्या जात्या, पटकन खुडल्या जात्या. तर आता आहे ना सुरुवातीला शेंगा खुडून घेऊ आणि मग बाकीचं उपटू. आज तर काय होणार नाही, मग आता काय माहिती उद्या होतं काय.
झाड उपटायची.
भया अरे शेंगाच नको खाऊ, तोडू लाग ना, मी भाजून देईल उकडून देईल बाबा, पण आधी तोडू लाग. कच्च्या ना तुझं डोकं नाही दुखत का?
पोट दुखलं. डोकं नाही.
हा बारीक चाव नाही तर पोट दुखत. या शेंगा आहे ना बरं का, लूज मोशन होतं.
ए वेगळं काय?
और क्या.
विराज आहे ना शाळेला सुट्टी असते का काम नाही करीत, नुसता म्हणतो का मला लय अभ्यास आहे लय अभ्यास आहे, मग अभ्यास करायचा पत्ता नाही.
अभ्यास करायचा पत्ता नाही.
तोंडाने सांगतो.
हा
आज आहे ना अभ्यासाला बसलो, थोडं लिहिलं, लगेच बाबा पप्पा आले. पप्पा कोणते सॅटर्न ते घेतला बाबा म्हणे.
तर विराज आहे ना मला शेंगा तोडू लागू राहिला आणि त्याच्या शाळेतल्या गप्पा पण सांगतो. तर त्याचे मित्र त्याला चिडवत होते, ते सांगत होता तो मला. तर त्याला आहे ना भुईमुगाच्या शेंगा खूप आवडतात, ओल्या कच्च्याच खातो. त्याला मी नाही म्हटले खाऊ नको म्हणलं, मी तुला भाजून देते किंवा उकडून देते, दोन्हीपैकी कोणतं तरी एक करून देते, तू कच्च्या शेंगा खाऊ नको. त्याने ना लय डोकं दुखतं कच्च्या शेंगा खाल्ल्या की, त्यामुळं मी त्याला सांगत होते तू खाऊ नको म्हणून, तरी तो काय ऐकत नव्हता, त्याला आवडतं त्यामुळं तो खातच होता त्या शेंगा. तर असो चला आता आहे ना आम्ही भुईमुगाच्या शेंगा तोडून घेतो पटपट. पावसाचं खूप वातावरण झालं, आज नक्की पाऊस येणारच आहे. तर पहा आता
खूप असा पाऊस आलाय आमच्याकडं, काहीच दिसत नाही.
तर चला मी तुम्हाला म्हटली होती ना आज पाऊस येणार आहे आमच्याकडं म्हणून, तर पाऊस आला, त्याने कामाचा सगळा खोळंबा करून दिला. शेंगा तोडता तोडता आम्ही घरी आलो, खूप पाऊस आला होता त्यामुळं. तर हे बघा मी तुम्हाला पाणी दाखवते किती साचलं ते.
हे बघा पाऊस उघडून गेलाय ना, तरी पण पाणी साचलेलं आहे वावरामध्ये. तर आता काय भुईमुग उपाडता यायचं नाही, आता सकाळीच जाऊ, कारण सकाळी सुकलेलं राहील ना. तर मी आहे ना भेंड्या घ्यायला आली होती इथं, मिरच्यांच्या वावरामध्ये ना भेंड्या लावलेल्या होत्या, तर भेंड्या घ्यायला आली मी. तर चला आता आपण भेंड्या तोडू. भेंड्या घ्यायला आली होती, पण इथं वांगे पण आहे. तर हे बघा मस्त असं वांग आहे, तर हे वांगे पण तोडून घेते मी. हे बघा छान असे वांगे आहे.
मस्त वांगे आता हे वांगे ना तोडून घेते। हे बघा मस्त अशा गवार वांगे असे मस्त निघाले ना, हिरवे हिरवे गार मस्त ताजे ताजे आपल्या मळ्यातले। तर आता घेऊन चालले घरी। आणि गवत पा किती वाढले, 2 दिवस झाले पाऊस चालू आहे आणि पाणी बी भरलं होतं त्याच्या आधीच मी, तर त्या पाण्याने आणि पावसाने खूप गवत असं वाढलंय, तर कधी बंद होतं तो हो। तर चला आता घरी आपण स्वयंपाक करू आता, कारण आहे ना दिवस पण खूप गेला आहे आणि आता भुईमुग पण उपटायचं व्हायचा नाही, मग त्याच्यामुळे ना घरी जाऊ आता आपण। हे बघा किती छान अशा आपल्या देशी मिरच्या लागल्या आता या मिरचीला, मस्त अशा छान ना भारी मिरच्या लागले।
आता आहे ना मी घरी आली आहे. घरी आल्यानंतर आहे ना पहिले शेंगदाणे भाजायला घेतले, कारण लाईट राहती न राहती ना, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट करून ठेवला का बरं राहतं. आणि इकडे ना कारले चिरून ठेवले, कारल्याचा मसाला पण काढून ठेवला, कोथिंबीर आहे आणि इथं 2-3 कढीपत्त्याचे पानं घेतले, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे पण घालणार आहे. तर असं आहे ना मी कारल्याचा मसाला घेतला आहे काढायला. तर लाईट आहे तोपर्यंत शेंगदाण्याचा कूट करून घेते आणि कारल्याचा पण मसाला काढून घेते, शेंगदाणे पण भाजले आता काढून घेते ते. तर हे बघा मी तोडून आणले ना ते मळ्यातले देशी वांगे आणि मस्त असे भेंड्या आणले आहे ना, ते दाखवते तुम्हाला.
पाहते नाही. बरं बरं ठेव मग.
तर आता चला शेंगदाणे पण गार झाले, त्याचा शेंगदाण्याचा कूट करून घेते, म्हणजे लाईट जर गेली तर आपल्याला टेन्शन नको आणि सकाळी मुलांच्या टिफिनला पण कामं येत्या भाजीला टाकायला.
हा हा पण नाही ना थोडा थोडंफार व्हिडिओ किती काळा येऊ राहिला.
तर आता शेंगदाण्याचा कूट घेते करून मिक्सरमधून.
जाऊ दे बाहेर कुठं इकडं मग नको लावू का?
तर हे बघा अशा प्रकारे ना मी कूट करून घेतला शेंगदाण्याचा. आता शेंगदाण्याचा कूट आहे ना एका डब्यामध्ये काढून घेते. तो डब्यामध्ये शेंगदाण्याचा कूट काढून घेतल्यानंतर ना कारल्याचा मसाला काढून घ्यायचा आहे आता. तर हे सर्व आहे ना मी आता एकत्र टाकते, त्यामध्ये कोथिंबीर पण टाकते थोडीशी वाटायला आणि पाणी बिलकुल टाकायचं नाही, एकदम सुक्कं वाटायचं आहे. तर घेते मिक्सरमधून वाटून आणि कारल्याचं पण मीठ टाकेले मी, कापून घेतले आणि मीठ टाकलं.
पण हे कारले खराब होऊन चालले
आता आहे ना चुलीवरती कारल्याची भाजी शिजत टाकते. हे बघा मस्त असं आपलं कारलं शिजलं आहे.
तर हे बघा मस्त अशी कारल्याची भाजी झाली आहे आपली. थोडी सरबरीतच रस्सा केलाय मी, पहिले दाखवली होती तुम्हाला ती थोडीशी म्हणजे सुकी केली होती कांदा घालून, आणि आता आहे ना मस्त असा मसाला वापरून आहे ना सरबरीत अशी भाजी केली आहे, मस्त झाली आहे बघा. मी जवळून दाखवली तुम्हाला, तरी पण खूप छान आली आहे बघा, छान भाजी झाली आहे. तर आता भाजी झाली उतरून ठेवते आणि भाकरी करते. आज पण मसाल्याची भाजी आहे ना, त्यामुळं आज बाजरीच्या भाकरी खायच्या आहे, तर बाजरीच्या भाकरी करते आता. चला दीदी पण आली कॉलेजवरून, वाजले किती माहिती का 6:30, तिला बसच नाही सापडली त्यामुळे ती आली आत्ता.
लय लेट झाली का आज?
बसच नाही लागली बाई मम्मी.
बसने निघून यायचं ना.
3 वाजे मग काय तेच अभ्यास नाही होत ग.
हं?
त्या संपला
चहा आता एवढ्याच म्हणजे 6:30 वाजू राहिले, आता चहा प्यायचा का तुला?
काय?
चहा.
ये बघ, तुझ्या आवडतीची भाजी बनवेल मी मस्तपैकी.
तरी बी लय मस्त आहे.
पाय बरं किती भारी भाजी <coughs> बनवली. तरी म्हणती चहा.
चहा प्यायचा मला चहा.
बर.
थंडी वाजली.
तर चला 7:30 वाजले, स्वयंपाक सगळा झाला आहे, बाजरीच्या भाकरी पण झाल्या आहे. तर आता आम्ही चाललो आहे जेवायला. तर आमच्याकडे ना लाईट नाही राहत, कारण आहे ना लोड शेडिंग चालू आहे आणि पावसाचं वातावरण खूप झालं आहे. त्यामुळे ना आता 7:30च आज आम्ही जेवण करणार आहे, कारण लाईट जर गेली ना परत मग जेवायचे खूप वणवण होती, कारण लाईट नाही राहत, अंधारातच जेवण करावं लागतं. त्यामुळे ना आता आम्ही जेवायला चाललो आहे, तुम्ही पण चला आमच्याबरोबर जेवायला. व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.